अभिनेत्री tejashri pradhan सध्या स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट या मालिकेत मुक्ता ही भूमिका साकारतीये. तिच्या या भूमिकेला प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय. तेजश्री खरी चर्चेत आली ते दोन हजार तेरा साली आलेल्या होणार सून मी या घरची या मालिकेमुळे. या मालिकेत तिने साकारलेली जान्हवी प्रेक्षक आजही विसरू शकले नाहीयेत. या मालिकेतली तिची आणि अभिनेता शशांक केतकरची जोडी सुद्धा चांगलीच गाजली. तर नुकतंच तारांगण या चॅनलला मुलाखत देताना तेजश्रीने गेली अकरा वर्ष तिचं मालिकेतलं जान्हवी मंगळसूत्र जपून ठेवल्याचा खुलासा केलाय. तेजश्री म्हणाली, मी होणार सून मी या घरची ही मालिका करत होते तेव्हा जान्हवीचं मंगळसूत्र खूपच लोकप्रिय होतं. अफाट लोकप्रियता या मंगळसूत्राला मिळाली. आजही कुठल्याही ज्वेलरी शॉपमध्ये गेलं तरी त्याबद्दल बोललं जातं. त्यामुळे ते मंगळसूत्र खूपच लोकप्रिय झाल्याने मी ते माझ्याकडे ठेवायचं असं ठरवलं, कारण आयुष्यातली पहिली लोकप्रिय झालेली ही गोष्ट होती आणि म्हणूनच गेली अनेक वर्ष मी ते मंगळसूत्र जपून ठेवलंय. नुकतंच तेजश्री आणि अभिनेता सुबोध भावे यांची मुख्य भूमिका असलेला हॅशटॅग तदैव लग्नम हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला आला. याचसोबत आजवर तेजश्री ती सध्या काय करते, डॉक्टर प्रकाश बाबा आमटे यासारख्या सिनेमांमध्ये झळकली आहे. तर या गोजीरवाण्या घरात, तुझं नि माझं घर श्रीमंताचं, अगबाई सासूबाई यासारख्या मालिकांमधल्या तेजश्रीच्या भूमिका चांगल्याच गाजल्या. होणार सून मी या घरची ही मालिका अनेक वर्ष चालली. यातलं जान्हवी मंगळसूत्र प्रेक्षकांमध्ये आजही फेमस आहे. तीन पदरी असलेले तेजश्रीचं हे मंगळसूत्र ट्रेंड सेटर ठरलंय आणि हीच मालिकेतली गोष्ट तिने अजूनही जपून ठेवल्याचं प्रेक्षकांसोबत शेअर केलं. तुम्हाला तेजश्रीची आजवरची कोणती भूमिका जास्त आवडली हा मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.